कोणाची करावी? महादेवाची भक्ती करावी. कुबेर त्या ठिकाणी धनाचा मालक बनवलं त्याला. आणि मग त्या कुबेराने काय केलं? एक वेळेचा प्रसंग आहे की सती मैयाने भगवान शंकराला सांगितलं की स्वामी, अहो अशा कैलास पर्वतावरती आपण राहतोय, अनेक भक्त त्या ठिकाणी डायरेक्ट दर्शनासाठी येत आहेत, एखादी अशी नगरी बनवा ना की जिथे निवांत आपल्याला राहता येईल. हे कोण बोलू लागलं? सती मैया, पार्वती माता भगवान शंकराशी बोलतीये. पार्वती बोली भोले से, पार्वती बोली भोले से, ऐसा महल बना देना, कोई भी देखे तो बोले क्या कहना भाई क्या कहना, कोई भी देखे तो बोले क्या कहना भाई क्या कहना। पार्वती बोली भोले से, पार्वती बोली भोले से, ऐसा महल बना देना, कोई भी देखे तो बोले क्या कहना भाई क्या कहना, कोई भी देखे तो बोले क्या कहना भाई क्या कहना। जिस दिन से मैं ब्याह के आई भाग हमारे फूट गए, पीसत पीसत भंगिया मेरे हाथ हमारे टूट गए।
जिस दिन से मैं ब्याह के आई भाग्य हमारे टूट गए, पीसत पीसत भंगिया तेरी हाथ हमारे टूट गए। कान खोल कर सुन लो भोले, कान खोल कर सुन लो भोले, अब पर्वत पर ना रहना। कोई भी देखे तो बोले क्या कहना भाई क्या कहना, कोई भी देखे तो बोले क्या कहना भाई क्या कहना। पार्वती से बोले भोले तेरे मन में धीर नहीं, पार्वती से बोले भोले तेरे मन में धीर नहीं, इन ऊंचे महलों में रहना ये अपनी तकदीर नहीं। करूं तपस्या मैं पर्वत पर, करूं तपस्या मैं पर्वत पर, हमें महल का क्या करना। कोई भी देखे तो बोले क्या कहना भाई क्या कहना, कोई भी देखे तो बोले क्या कहना भाई क्या कहना। पार्वती पते हर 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 महादेव.
पार्वती मैयानं सांगितलं, बाबा स्वामी आपल्यासाठी एखादा महल असा बनवा ना, नाही का. आणि मग भगवान भोलेनाथांनी कुबेराला त्या ठिकाणी आज्ञा केली आणि कुबेराने सोन्याची नगरी महादेवासाठी बनवून दिली. सुंदर अशी सोन्याची नगरी, गावच सोन्याचं बनवलं. आपल्या घरात सोनं असतं, हे घरच सोन्याचे होते.
सोन्याची नगरी कुबेराने महादेवासाठी बनवली आणि आता सुंदर नवीन नगरी बनवली म्हटल्यानंतर तिची वास्तुशांती करावीच लागते. नवीन घर बांधल्यानंतर वास्तुशांती करावीच लागते ना. आता आपल्या तीर्थापुरीमध्ये मोठी मोठी घरं आहेत नाही का, ज्यांच्या ज्यांच्या घरी जाण्याचा योग आला त्यांची घरं पाहण्यात आली नाही का. काल ज्यांच्याकडे जेवणाचा कार्यक्रम होता, हा नारायणजी गिराम मामा, मामाच म्हणतात त्यांना, हा गिराम भाऊंच्या घरी कालच्याला भोजनाचा कार्यक्रम होता. आजही ज्यांच्याकडे सुंदर अशी जेवणं झाली असे आमचे बोबडे मामा नाही का, आपल्या संस्थांचे उपाध्यक्ष बोबडे मामांच्याकडे आजही गोड असं जेवण त्या ठिकाणी झालं. सर्व अन्नदाते जे जे पहिल्या दिवसापासून तर आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी अन्नदानाची व्यवस्था केली त्या सर्वांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद आहे. वाजवा ना जोरदार टाळी वाजवा. सुंदर अशी नगरी कुबेराने त्या ठिकाणी बनवली भगवान परमात्म्यासाठी. आणि मग आता त्या नगरीची वास्तुशांती करायची आहे. मग हुशार असणारा ब्राह्मण बोलवला पाहिजे. वास्तुशांती करण्यासाठी ब्राह्मण हुशार असला पाहिजे. सोन्याच्या नगरीची वास्तुशांती करायची आणि मग कोण ब्राह्मण बोलवावा म्हणून सर्वात हुशार आणि ज्ञानी होता राजा रावण. ब्राह्मण होता आणि भगवान शंकराचाच भक्त होता. एवढी श्रेष्ठ भक्ती भगवान शंकराची करत होता. 1 लाख कमळ भगवान भोलेनाथांच्या पिंडीवर वाहण्याचा संकल्प रावणाचा होता आणि चुकून सेवकांकडून एक कमळ कमी आलं होतं. 1 लाख कमळामध्ये एक कमळ चुकून कमी आलं तर रावणाने म्हटलं नाही पुढच्या सोमवारी वाहील म्हणून. तो देवाला म्हटला नाही देवा घ्या धकून. आपलं काय असतं देवपूजेमध्ये ब्राह्मणाने जरी सांगितलं आपल्याला एखादी वस्तू, यजमान ही ही वस्तू कमी आहे, आपण ब्राह्मणाला काय म्हणतो, देवबाप्पा घ्या धकून. तसं रावण म्हणला नाही घ्या धकून. त्याच क्षणी रावणाने आपलं शिरकमळ कापलं आणि महादेवाला वाहिलं. एवढी श्रेष्ठ भक्ती असावी लागते. आणि महादेव एवढं भोळं दैवत आहे पहा, त्याला जर तुम्ही एक द्याल ना तो 10 रिटर्न देतो. एक शिरकमळ, एक मस्तक वाहिलं रावणाने, रावणाला किती मस्तक दिले? 10 दिले. हा, मग तुम्ही 1 रुपये जर देत असाल तो वापस किती देईल? हे खोटं आहे का? शिवपुराण सांगते मी तुम्हाला.
10 मस्तक रावणाला महादेवाने रिटर्न केले. एवढा हुशार असणारा तो रावण, रावणाला त्या ठिकाणी बोलावलं. सुंदर अशी वास्तुशांती केली रावणाने. महादेवाने विचारलं, रावणा अरे एवढी सुंदर पूजा केली आहेस, सांग म्हणे तुला आता दक्षिणा म्हणून काय देऊ? नाही का, एरवी आपण ब्राह्मणाला देतो ना 51 रुपये, 101 रुपया, 501 रुपया. रावणाने मागितलं म्हणे, देवा दक्षिणा म्हणून जर द्यायची असेल ना तर ज्या नगरीची पूजा केली ना मी वास्तुशांती, ती नगरीच मला देऊन टाका म्हणे. आणि या बाबा एवढं भोळं दैवत देऊन टाकली ना सोन्याची नगरीच. जी लंका नगरी आपण जिचं वर्णन ऐकतो ती पूर्वी रावणाची नव्हती, ती भोलेनाथाची होती, महादेवाची होती. महादेवाने एका वाक्यात त्या ठिकाणी रावणाला देऊन टाकली. एवढं भोळं दैवत आहे, जे मागाल ते द्यायला तयार आहे. फक्त आपली मागण्याची पात्रता बनली पाहिजे, तो अधिकार आपल्या बनला पाहिजे, आपल्या जीवनामध्ये तेवढी सेवा त्याची झाली पाहिजे. रावणाला ती नगरी त्या ठिकाणी देऊन टाकली आणि भगवान भोलेनाथ पुन्हा त्या ठिकाणी कैलास पर्वतावरती राहू लागले. आणि आता इथे विद्येश्वर संहिता, रुद्र संहिता त्या ठिकाणी विराम घेते. आता पुढे सतीखंड चालू झालेला आहे. सतीचं चरित्र.